नमस्कार, आज आपण बनवत आहोत मटकीची उसळ, मोड आलेली मटकीची उसळ. ही अशी मी मोड आणलेली आहे रात्री भिजवून, सकाळी हिला छानपैकी घट्ट बांधून ठेवलं आणि अशी ही मोड मी मटकीला आणलेली आहे. तर आज आपण मटकीची उसळ बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची, साधी सोपी पद्धत आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे मी अशी, त्याच्यामध्ये तेल टाकले. आपल्याला उसळ बनवण्यासाठी मी हे सर्व पदार्थ घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर वरून टाकण्यासाठी, कढीपत्ता, टोमॅटो चिरलेला आणि हिरवी मिरची, हळद आणि मीठ. तर आज आपण हळदीची उसळ बनवणार आहोत. सर्वप्रथम कांदा घातला, कढईमध्ये कांदा टाकला, कांदा छान असा भाजून घ्यायचा. कांदा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे मी, हिरवी मिरची टाकत आहे, परतून घेऊया थोडंसं. टोमॅटो मिरची थोडीशी भाजलेली आहे. पहिल्यांदाच मी कढई तापवून ठेवली होती. मटकीची उसळी खाण्यासाठी खूप पौष्टिक असते. कच्चीही काही काही जण खातात विटॅमिनसाठी. तर मी आज हळदीची करत आहे उसळ. हळद आहे, थोडी हळद टाकते.
प्रेक्षक हो, आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडत असेल अशा छोट्या छोट्या टिप्सचा, तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल दाबून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे असे सुंदर सुंदर छोटे छोटे व्हिडिओज पाहायला मिळतील आणि घरगुती पदार्थ मी कशी बनवते ते पाहायला मिळतील, साधे सोपे. तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला हा कांदा वगैरे सर्व भाजलेला आहे, तर मी आता त्याच्यामध्ये मटकीची ही मोड आलेली उसळ टाकत आहे. जास्त शिजवायची नाही मटकीची उसळ, हलवत असतानाच ही शिजली जाते. हे बघा, अशी माझी मटकीची उसळ. जरा थोडीशी परतायची म्हणजे भाजली जाते. ही अशी आपली मटकीची उसळ. आणि त्याच्यामध्ये आता मी टाकत आहे चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीने छान चव येते. प्रत्येक पदार्थाला कोथिंबीर ही पाहिजेच. थोडीशी वरून पेरायची, खूप छान चव येते. तुम्ही अशी उसळ करून बघा. थोडक्यात थोडकी, चवदार, चविष्ट, स्वादिष्ट. आवडली तर नक्की लाईक करा माझ्या चॅनलला. ही झाली आपली मटकीची उसळ. तुम्ही अशी बनवा आणि खा. Thank you. धन्यवाद.